नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आंब्याचा सीझन सुरू आहे, घरोघरी आमरसपुरीचा बेत हा होत असणार आहे. माझ्याही घरी होत असतो. मी आमरस बरोबर कोणते कोणते पदार्थ बनवते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या घरातील आमरस थाळी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंब्याचा सीझन सुरू झाल्यापासून माझ्या घरी मी बराच वेळा आमरस बनवला, वेगवेगळ्या पद्धतीनं बनवला, वेगवेगळ्या आंब्याचा बनवलेला आहे आणि याच्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. आमरस सोप्या पद्धतीनं कसा करायचा हे तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही भेट द्या. मी दाखवलेला आहे दोन ते तीन प्रकारे आमरस कसा करायचा ते. आणि आमरस पुरी असताना भाजी कोणती करायची हा सुद्धा मोठा प्रश्न आपल्याला पडतो, म्हणून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. प्रत्येक वेळी मी वेगळी वेगळी भाजी बनवलेली आहे. आमरस पुरीच आहे थाळीमध्ये, पण भाज्यांचे वेगळे वेगळे प्रकार मी वाढलेले आहेत. आमरस पुरी बरोबर कोणती भाजी करावी हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वेगवेगळ्या भाज्या मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. तसं तर आमरस पुरीच ही सगळ्यांना आवडते, आमरस पुरीवरच ताव मारायचा असतो, पण जेवताना थोडीशी वेगळी चवही असावी म्हणून आपण भाजी करतो. आणि आमरस बरोबर पुरी असल्यामुळे कोणती भाजी पुरी बरोबर चांगली लागेल याचा आपल्याला विचार करावा लागतो आणि तशी भाजी आपल्याला करावी लागते. मी वेगवेगळ्या थाळ्यांमध्ये वेगवेगळी भाजी दाखवलेली आहे, तर तुम्हाला कोणती भाजी आवडलेली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आमरस थाळी असताना कोणती भाजी बनवता हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आमरस हा पदार्थ संपूर्ण देशात तसेच जगातही प्रसिद्ध आहे. आमरस हा आंब्याच्या फळाच्या लगदापासून बनवलेला भारतातील महाराष्ट्रीयन आणि गुजराती पाककृतीतील गोड पदार्थ आहे. काही लोकांसाठी उन्हाळा म्हणजे आंब्याचा हंगाम, त्यातच आमरस हा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ. टेस्ट ॲटलासच्या फूड गाईडतर्फे दिल्या गेलेल्या क्रमांकानुसार आंब्यापासून तयार केल्या जाणाऱ्या दहा पदार्थांमध्ये आमरस हा नंबर एकचा पदार्थ ठरलेला आहे. आमरस पचण्यासाठी वातावरणात पुरेशी उष्णता असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे अक्षय तृतीयापासून आंबा पचण्यासाठी व्यवस्थित अशी उष्णता हवेमध्ये तयार झालेली असते, म्हणून बरेच लोक अक्षय तृतीयापासून आमरस खायला सुरुवात करतात. आजकाल आपण सगळेच आमरस करताना मिक्सरमध्ये फिरून तो एकसारखा मऊ करण्याचा प्रयत्न करत असतो, पण यामुळे आंब्यातील चांगले घटक हे नाश पावतात. त्यामुळे आपण शक्यतो मिक्सरमध्ये न फिरवता आमरस करावा. ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी आमरसामध्ये चमचाभर गाईचं तूप आणि थोडीशी मिरेपूड टाकून खाल्लं तर आमरस पचायला बऱ्यापैकी हलका होऊन जातो. आमरस करण्यासाठी आंब्याची निवड करताना पिकलेले गोड आंबे निवडा. हापूस आंबा आमरससाठी विशेषतः चांगला मानला जातो. पिकलेल्या आंब्याचा लगदा हाताने काढून घ्यावा. नंतर त्यामध्ये गूळ किंवा साखर मिक्स करून घ्या. तुमच्या आवडीनुसार साखर टाका. चव वाढवण्यासाठी थोडीशी वेलची पूड आणि जायफळ पूड टाका व आमरस पुरी किंवा चपाती बरोबर खा. आमरस बाधू नये म्हणून त्यात थोडंसं तूपही टाकून खा.
काही जण आमरसाची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये दूध मिक्स करतात. काहींना मिक्सरमधून काढलेला आमरस आवडतो तर काहींना आंब्याचा रस गुठळ्या असलेलाच आवडतो. कुणी त्यात किंचित मीठ घालते, कुणी साखर, कुणी दूध, कुणी तूप घालतात, तर काही जण काहीच घालत नाहीत. ज्याची त्याची आवड. तुम्ही कशा पद्धतीने आमरस बनवता आणि त्यात काय काय घालता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरी अक्षय तृतीयापासून आमरस खायला सुरुवात होते. अक्षय तृतीयाला नैवेद्य दाखवला जातो. आमच्या घरी आमरस आणि पुरणपोळी केली जाते नैवेद्य दाखवण्यासाठी. तुमच्या इकडे अक्षय तृतीयेला आमरस बरोबर नैवेद्यासाठी काय बनवले जाते, पुरी, चपाती की पुरणपोळी, हे मला नक्की सांगा. आमच्या इकडे पुरणपोळी करतात. यानंतर मात्र जेव्हा जेव्हा आमरस करते त्यावेळेस आमच्याकडे पुऱ्याच केल्या जातात. आमरस आणि पुरी खूप आवडते आमच्या घरामध्ये. तर आपण बघितले वेगवेगळ्या थाळ्यांमध्ये मी वेगवेगळ्या भाज्या केलेल्या आहेत. आमरस पुरी मात्र सेम आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला का? बघितला असेल तर धन्यवाद. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी मस्त व्हिडिओ मिळेल. आणि हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे की नाही अजून? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. आमरस पुरी बरोबरच अजूनही बऱ्याचशा भाज्या तुम्ही करू शकता. त्या कोणत्या कोणत्या हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.